चला चला, लवकर चला, तया प्रोग्राम सुरू होल आणि आपण आयाच राहू.
आई आई गो, परलो मी, कणान तरी पाय अडकला माझा.
काय ग, कणान अडकून पडलीस?
यो काय, यो बघ, जल्ला मेला यो प्लास्टिक. नेहमी कंची ना कंची येतच मधीन. ये मेल्या प्लास्टिकनी जगणं नकोसं केलंय. काही वर्षापूर्वी आपण सगळी बोलाचो, काय तो हिरवागार निसर्ग, काय तो निळा समिंदर. आणि आता?
आता काय तर?
आता निस्ता समदीकर प्लास्टिक आणि प्लास्टिकच.
ही मेलीचा नेहमीचाच आहे. ए, हिला सोडा आणि बघा आपण कया आयलोय ते.
बाई, काय मस्त सजविलंय हॉल.
आणि ते बघ, सगळ्या गौऱ्या सजून आयल्यान.
ग बाय, म्हणजे मंगळागौर खेळाला.
आपण काय हे बोलत बसले आहोत? चल खेळायला जाऊ. चल चल, लवकर चल.
जय देवी मंगळागौरी, ओवाळीन सोनिया थाटी, रत्नाचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या मोती ज्योती. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. चल बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया. गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ आनंदात खेळूया. मंगळागौर खेळूया ग मंगळागौर खेळूया. हुश.
बायला माझ्या नांद पाण्याचा गो, बायला माझ्या नांद पाण्याचा.
बायला माझ्या नांद पाण्याचा ग, बायला माझ्या नांद पाण्याचा.
नांद पाण्याचा न उचलीला हंडा गो, नांद पाण्याचा न उचलीला हंडा.
नांद पाण्याचा न उचलीला हंडा ग, नांद पाण्याचा न उचलीला हंडा.
उचलीला हंडा न गेली पाण्याला गो, उचलीला हंडा न गेली पाण्याला.
उचलीला हंडा न गेली पाण्याला ग, उचलीला हंडा न गेली पाण्याला.
गावाच्या बावीचा पाणी हवंडा गो, गावाच्या बावीचा पाणी हवंडा.
गावाच्या बावीचा पाणी हवंडा ग, गावाच्या बावीचा पाणी हवंडा.
कसा मी भरू हा पाण्याचा हंडा,
कसा मी भरू हा पाण्याचा हंडा.
तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातलेला होता माझ्या लाडक्या गणाचा. तो चकचक सोन्याचा नवा नवा ह्यो गुलाबी फेटा, फेटा कोणाच्या माथ्याचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा. माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा. तो चकचक सोन्याचा. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग.
नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग.
भाऊ आला माझा पाहुणा, माझ्या परास त्यो देखना.
भाऊ आला माझा पाहुणा, माझ्या परास त्यो देखना. नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग.
हुश.
हिल हिल पोरी हिला, तुझे कपाली लाटीला. अगो हिल हिल पोरी हिला, तुझे कपाली लाटीला, तुझे कपाली लाटीला, तुझे कपाली लाटीला. गो फॅशन मराठी सोबई तुला.
अरे जा जा तू ना, का
काय ग, तू एवढी शिकलेली ना आणि तूच यो प्लास्टिकचा कचरा नाल्यान टाकतोस?
तुला का करायचं आहे?
ए, तुमच्या अशा वागण्यामुळेच सगळा निसर्ग आणि समुंदर नुसता प्लास्टिकशी भरलाय. मासेमारीला गेलो तरी मासलीच्या ऐवजी प्लास्टिक येते अडकून.
सॉरी ताई, माझी चूक झाली. एकदा मना सुधारायला संधी दे.
तुझी माझी भेट कैशी र, तुझी माझी भेट कैशी र.
हे पावलाय देव माझा मल्हारी, हे पावलाय देव माझा मल्हारी. अरे देवा तू धावर पावर मल्हारी, अरे देवा तू धावर पावर मल्हारी. देवा तू नवसाला पावलाय मल्हारी, अरे देवा तू नवसाला पावलाय मल्हारी. देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी, अरे देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी. अरे पावलाय देव माझा मल्हारी.
आई माऊलीचा, माझ्या मोठ्या बायांचा. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बाया लोका ग तुम्ही रुसल्या ग, बाया लोका ग तुम्ही रुसल्या. ए आई, काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
ए सोनियाचे नांदन माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या गार ना मागतान सोनियाचा हार ग.
सोनियाचे नांदन माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या गार ना मागतान सोनियाचा हार ग.
अरे हाथ में गजरा फूलों का हार, जय जयकार, जय जयकार. आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बाया लोका तुम्ही रुसल्या ग बायांनो, का ग तुम्ही रुसल्या? ए आई, अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
ये मोटारीचे नादान माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार, मागतान फिराला मोटार कार ग.
मोटारीचे नादान माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार, मागतान फिराला मोटार कार ग.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आपल्या पर्यावरणाचा आणि दर्या राजाचा, जो आपल्या सगळ्यांचा पोशिंदा म्हणून ओळखला जात आहे, जो आपल्याला वर्षानुवर्षे म्हावऱ्यांच्या रूपात खजिना कायमस्वरूपी देत आलाय. पर्यावरणाची, दर्या राजाची स्वच्छता, वेळच्या वेळेला काळजी घेणे हे फक्त आणि फक्त आपले हातान हाय.